कुठल्या अधिकाऱ्यानं किती गुंतवणूक केली आहे, तर ते सुद्धा निशित पटेलांनी स्पष्ट सांगितलंय. तर एका वरिष्ठ IPS अधिकाऱ्यानं, म्हणजे राज्य पोलीस दलात महत्त्वाच्या शाखेच्या प्रमुख असलेल्या या अधिकाऱ्याच्या वतीनं त्याच्या मुलानं 1 कोटी रुपयांची रोख रक्कम ऑपेरा हाऊस परिसरात दिली आहे. दुसरं म्हणजे अतिरिक्त पोलीस आयुक्त या अधिकाऱ्याच्या वतीनं मंत्रालयाजवळील एका वाईन शॉप चालकांना 50 लाखाची रोख रक्कम दिली. तिसरं म्हणजे न्यायपालिकेतील निवृत्त अधिकारी जे सांताक्रूझ इथल्या एका हवाला ऑपरेटरद्वारे त्यांनी 2 टप्प्यात 2 कोटींची रोख रक्कम दिली. चौथा जो अधिकारी आहे तो पोलीस अधीक्षक आहे, ज्यानं झवेरी बाजार इथल्या व्यावसायिकाकरवी 2.5 कोटी रुपयांची रोख रक्कम गुंतवली आहे. पाचवा जो अधिकारी आहे तो पोलीस उपायुक्त पदावरचा आहे, जो राज्य पोलीस दलातील अत्यंत महत्त्वाच्या शाखेत नियुक्ती त्याची झालेली आहे. या अधिकाऱ्यांना मुंबई बाहेरील निवासस्थानी 1.89 रुपये रोख म्हणजे जवळपास 2 कोटी आणि 15.5 किलो सोनं, ज्याची तेव्हाची किंमत ही 12 कोटी 68 लाख इतकी होती, म्हणजे इतकी रक्कम त्यानं गुंतवली आहे कॅशमध्ये. एक अभिनेता आहे ज्याचं खरं तर नाव त्यांनी सांगितलेलं पण नाही आहे, पण नृत्यात तरबेज म्हणजे डान्सर, एक प्रोड्युसर आणि कसलेला बॉलिवूड अभिनेता आहे, त्याच्या कुटुंबाच्या वतीनं एकूण 28 कोटी रुपयांची रोख रक्कम गुंतवण्यात आली आहे. आता 28 कोटींपैकी त्याने टू बी प्रिसाईज 20 कोटी रुपये हे रोख, तर 8 कोटी रुपयांची रक्कम ही खासगी वित्त संस्थेमार्फत गुंतवण्यात आल्याचं सांगितलं. पुढचा जो सरकारी अधिकारी आहे तो कोण आहे, तर ठाण्यात राहणाऱ्या या अधिकाऱ्यानं 8 कोटी रुपयांची रोख रक्कम एकाच वेळी गुंतवली. हा अधिकारी पटेलांच्या तक्रारीनुसार अपहरणात आणि मारहाणीत सुद्धा सहभागी होता. पुढचा जो अधिकारी आहे तो पालिका उपायुक्त आहे, जो सांताक्रूझमधल्या तयार कपड्यांच्या दुकानात 2 कोटी रुपये रोख आणून त्याने तिथे दिले होते, त्याचं ठिकाण त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा आहे तो पालिकेतला अभियंता आहे. पालिकेच्या 2 अभियंत्यांनी खरं तर एकूण 3 कोटींच्या आसपास रोख रक्कम गुंतवली आहे. त्यामुळे हे सगळं धक्कादायक आहे. ही गुंतवणूक कुणीही बँकेकरवी केली आहे का, लोन करवी केली आहे का, किंवा जे व्हाईट मनी म्हणतो अधिकृतरित्या चेकनं केली आहे का किंवा DDनं केली आहे का, तर तशी नाही आहे. ही सगळी गुंतवणूक रोखनं झाली आहे.